गेल्या काही दिवसापूर्वी जगभरात कावळा बोलत असल्याची व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाली होती व Palghar News Network या चॅनलवर आम्ही ही बातमी देखील दाखवली. जवळपास सोळा लाखाहून अधिक नेटकऱ्यांनीही पाहिली. मराठीतून बोलत असणाऱ्या या कावळ्याची भेट घेण्याकरिता आज मनसेचे नेते व ठाणे पालघर जिल्हाप्रमुख अविनाश जाधव यांच्यासह इतर मनसेचे पदाधिकारी व कार्यकर्ते वाडा तालुक्यातील गारगाव येथे पोहोचले आणि मराठीतून बोलणाऱ्या कावळ्यासोबत गप्पा केल्या. पाहूया स्पेशल रिपोर्ट.
आणि मग तो तुमच्याशी रेग्युलर येऊन बोलायला लागला?
नाही, तो छोटा होता ना, आता दोन तीन महिने झाले बोलायला लागला.
मग? ओके ओके म्हणजे तो होता तेव्हा लहान होता, तर तुमच्याबरोबर गप्पा मारून मारून तो बोलायला लागला.
हा. हा. आमचा एक बोलायला लागला.
बोलायला लागला.
हा.
कुठे आहे कुठे? तो मुलीला बोलवतो, त्याशी तिच्याशी बोलतो ना तो.
म्हणून तुला भेटायला आले.
कोण आलेत बघ.
काका कुठे आहेत काका?
मूड आहे, मूड मूडवरती आहे त्याच्या.
गेले परतू कुठे गेले? परतू काळ्या, परतू कुठे गेले? शाळेत गेले का? येतो का गारगावला? येतो गारगावला?
आणि इथेच ठेवतेस त्याला?
हो.
बाकी बाहेर कुठेच जात नाही?
जातो ना, पण इकडेच येतो. जास्त लांब जात नाही.
उडून परत येतो, जास्त लांब जात नाही.
इकडेच फॉर्म मध्येच येतो.
हो का? ऐकतोय तो आपण काय बोलतोय ते.
हम्म.
नाही ना?
ते येतात ना, खेळून जातात.
खेळायला येतात ना?
हा, पण तो नाही जात, ते जातात.
हॅलो, तू वाट बघत होता का त्यांची?
दादा.
वाट बघत होता?
ये आले ते.
दादा भेटायला आले तुला.
हो, ये इकडे.
ये ये बिस्किट खाला ये बघ, हे आलेत बघ, ये बस त्यांचे.
ये तिकडे बसलेत बघ.
बिस्किट घे,
ये हे घे घे.
ये घे.
बिस्किट घे.
या.
हे बघ.
नाही, काय करणार नाही.
नाही, बस बस.
दादा काही करणार नाही.
आता आता बोला.
काय बरा आहेस तू? जेवला तू?
जेवला का?
जेवला तू? हो. काय जेवला?
काका कुठे गेले काका?
खा
काका कुठे? काका
आता त्यांनाच बोलू.
खाऊ खातो?
खाऊ का तो? काय रे,
चावतो कशाला?
चावू नको. हा,
फटके देऊ का?
कालू, तुला मराठी आवडते का?
हो.
हो.
काय काय येतं मराठीत तुला? काय काय येतं?
मराठी भाषा आवडते का?
काय रे, काय काय येतं तुला मराठीत?
येते.
आवडते. चावतो.
म मराठी बोलतो ना तू?
ती बघ बिस्किट, बिस्किट, बिस्किट बघ, बिस्किट. बिस्किट कुठे?
कुठ
हो. जेवला तू? जेवला?
जेवला का?
काय जेवला आज?
काका कुठे? काका कुठे? काका
काय काय खातोय तू?
परतू कुठे? परतू
परतू कुठे? परतू परतू कुठे गेली?
परतू कुठे?
परतूला बोलो, परतूला बोलो, परतूला बोलो. ती ही कुठे पोरगी कुठे गेली?
तिला कमी हाक मारतो, परतूला जास्ती हाक मारतो. ती मोठी आहे ना, तिच्या जास्ती.
बाबू.
परतूला परतूला बोलवायचं. परतूला
हम्म.
परतूला बोलव. आवाज पण चांगला आहे मराठीतला त्याचा.
बाजार देतो का? हम्म.
हा आली परतू, आली बघ, आली परतू.
ती परतू आली, परतू आली, परतू बोलवते बघ तुला. अरे बाबा पहिला दिवस आहे,
बसून राहा.
काय नाही काय
नंतर खांद्यावर घेऊन फिरू तिला.
हा
काय
काय
हा.
हा.
आली आली परतू आली.
परतू कुठे आले?
परतू आली.
परतू कुठे गेले? कुठे गेले?
काय?
परतूला बोलो, परतूला बोलो,
काल्या कुठे?
कुठे गेले परतू?
काल्या,
परतूला बोलो.
गेले कुठं?
तुझं नाव काय? काल्या का?
काय नाव आहे तुझा?
कालू.
कालू का? कालू का? काय रे?
नाव काय तुझा? कालू.
हो, कालू नाव कोणी ठेवलाय तुझा?
हा.
काय रे? हो.
काकू कुठे आहे?
काकू कुठे? काकू
काय?
आज काकू नाही आली ना तुला भेटायला?
काकू.
आलेली? हा.
आली होती का?
कुठे?
काय?
काय?
आपल्याला सगळ्या मराठी पाट्या लावायच्या आहेत. हो ना? हा.
सगळे मराठीत लागल्या पाहिजेत ना?
सगळ्याकडं सगळे महाराष्ट्रात मराठी बोलले पाहिजेत. हो ना? हा.
हिंदी पाट्या काढायला सांगायच्या का?
हम्म. त्याच्यासाठी दादा आलेत तुला सांगायला. तू सांगशील ना सगळ्यांना मराठी पाट्या लावायला? हा. हो ना? हम्म.
हे हे मित्र आहेत का दोघ जण?
हो. हा. कुठे गेले?
काका.
काका कुठे?
काय?
काय?
हो.
कुठे आहे काळू?
ठोकायला आता.
म्हातारा खोकतो का? म्हणजे खोकताना बरोबर तो कोपऱ्यात.
येतो का ठाण्याला? येतो का ठाण्याला? येतो
कालू, कालू,
काळू ठाण्याला? येतो का?
कालू.
येतो फिरायला? येतो माझ्याबरोबर?